तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता झालेली आहे सकाळ तागुडीची. आमचं नाश्ता पाणी वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे. आता चला म्हटलं थोडासा एक राऊंड बाबल्याला मारायचा, मारावाच लागतो. त्याच्यानंतर मग बाकी कामाला सुरुवात करायची असते, है ना तागली? है ना? हां, तर ही माझी बाबली इथं बसले है ना बाबली? पण जर इथं सगळी कचरा कचरा पडले इथं. तर मी रात्री ना इथं ना घुशीनी ना होल केलेला, तर मी तिला खायला ठेवलेलं. तर बघू दे तिने खाल्लंय का. खाल्लं हे याच्यावर ठेवलेलं, बरं झालं खाल्लं. आता मेली असेल आतमध्ये, असंच पाहिजे तिला. आपला गवती चहाचा वास बघा, वाव. आता घुशीनी येऊन ना या गवती चहासुद्धा खाते सारखी येऊन. बघ मस्त वास येतोय. चला, आणि वरती नारळाला ना हे आले, फुलं आलीत, पण पाखरांनी बघा कशी पाडलीत खाली. बघा ही सगळी फुलं आहेत ना नारळाची, ती बघा है ना, सगळी पाखरांनी पाडलीत. लय पाखरं येतात आमच्या इथे, लय कोणत्या कोणत्या सगळ्या जातीची पाखरं आहेत. कुठे गेली ती? हां, दोन नारळं आलेली ती पण गेली, ती पण पिकून पडायला लागलीत. चला चला बाबल्या, बाबल्या तर खुशच आहे लय. चला म्हटलं की लगेच चला. उघड तू, तू उघड. हा लय माहिती मला, शहाणा आहेस तू. चल उघड, उघडच आहे. असं दाखवतोय जसं काय मला उघडताच येत नाही. चल गुणाचं बाबली. इकडून चला. रोज रोज हेच ना टायगर, नुसतं मला फिरव, मला नुसतं फिरव. हा पिल्लं बघूया, पिल्लं आज पिल्लं बघायला जाऊया. पिल्लं मोठी झाली का बघ इकडे. हे येडी गप्प बस जरा. अरे मोठी मोठी झाली पिल्लं. वा हे मस्त वाटतंय ना. हे बघ, हे बघ, इकडं हो, व्हाईटवालं पण छान आहे. ते बघ कसे डोळे उघडले थोडे थोडे. थांब, हे बघा मस्त येते ना. हे व्हाईटवाला पण छान वाटतंय ना. साहीच्या साही पिल्लं जगली का. हे बघ पिल्लं बघायला आलं तिकडे गेलास तू येडिया. हे बघ तो किती मस्त आहेत ना. मग पिल्लांची मम्मी इकडे. चला ये इकडं आता. हॅ हॅ तुला मार खायचंय का येड्या? सगळी जरा कुठं गेली ना की सगळी मागं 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 लगेच येतात. हे बघा तिघच्या तिघही. तर टायगर इकडं जाऊया, इकडं लांब जायचं नाही, पण मी तुला आताच सांगते.
जास्त लांब जायचं नाही, सरळ चालत. मांजरीला काय करू का? नो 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 नो, चावल ना, डोळा फोडल तेव्हा तुला कळल, तेव्हा समजणार नाही तोपर्यंत तुला. सगळ्यांच्या गाड्यांवरती सुसू करतो. हे नो, इकडे चल, चल इकडे गपचूप. हल्ला लगेच. नो नो, तिकडे पण नाही, इकडे चल गपचूप. इकडे पण वाहण्याच्या दुकानात पण नाही जायचं, इकडे जायचे. कांद्याची गाडी कुठं आले? ए म्हाताऱ्या,
ते बघ तिकडं माझा काढ फोटो.
कटप्पा तिकडं आले. ए अनिल कपूर, तुला काम धंदा आहे का नाही? काय करते तुझ्या शेटला दाखवते. हा बघा इथं बसलाय, काम धंदा करत नाही. अगं ए बाई गप ना, तो काय करतोय तुला? हा तोंड वाकडा पण किती होत आहे अंगात, भुकायचं किती काम करते. पोरगा माझा कोणाला काही करत नाही, तरी पण फुकटचा भॉक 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 ताकद तर गाडीत गाडीच्या खाली घुसून घुसून भॉ भॉ भॉ. हे इथं पण कोरपड लावले, वा हे बघ इथं पण मस्त लावले ना. बदामाच्या झाडामुळे किती सावली आले ना. हा हे झाडं लावलीत तर किती हा ना मस्त वाटते.
दुपारची तर लय भारी आहे.
असं इथं केलं पाहिजे. पोरं पाणी नाही होत रे झाडांना इकडं टाकतात.
नाही टाकतात ना.
त्या आमच्या तिकडं त्या सुमितला सांगते तर पाणी टाकत जा, तर कसला काय ते तिथं आमच्या गाडीजवळ.
कुठं ते? हा पाठी.
हा ना किती मस्त.
तिथं पण सावली येईल मग.
हा ना याला इथं उंडकायला लागतो आता, माझ्या मागं लागतो सकाळचा, संध्याकाळचा सुमितच्या मागं असं फिरायला लागतोय. कांदे आणायचे बाबू, कांदे, चला कांदे आणायला. कांद्याची गाडी कुठे आहे? ती ना इकडे चल इकडं. ए गप,
काय व्हिडिओ शूट करते मला पण गाणं.
नो नो नो, काय नको करू. पळतोय बघ कसा घाबरतोय तर किती टायगरला माझ्या. पळायची काय गरज आहे का मग? नो, काय करायचं नाही कोणालाच, पहिले सांगते. ए थांब टायगर, थांब टायगर, थांब, मी चालली बाबू, बाबुली मी चालली. No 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 tiger.
तुमचा कुत्रा युट्यूबला दाखवता.
हा <laughs> ए चल इकडे या, चल जाऊ नको, तो भंप्याला लय मस्ती आहे अंगात. ए ए ए ए टायगर, टायगर मी चालली, बाय बाय. बघा आता कुठं गेला तो, बघा गल्लीत गेलाय कुठं.
मला 50 दे कांदे.
ए ए ए ए ए ए ए बांबू आण रे, बांबू आण जरा, याला बघू दे मला. आहे का बघा किती कालवा उठवला या पोरांनी. कांदे न्यायला आले इकडं. हा चल छकुला चल, कांदे घ्यायचे ना आपल्याला. बाई इथं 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 हा बाई इथं कांदे घ्यायचे ना, घ्यायचे ना. त्यांना सांग, त्यांना सांग काका कांदे द्या.
नाही बटाटी
किती पाहिजे?
100ला कसे आहेत द्या.
3 किलो.
आणि बटाटे मग 50चे बटाटे द्या.
बडे 4 किलो.
हा टायगर घे बटाटे कांदे.
हो आम्हाला 3 किलो
हा उभा राहा, राहा उभा. अरे गुड बॉय, गुड बॉय.
तुम्ही ते टायगर
जम्प.
जाम जाम टिकटॉक खप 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 जाऊ द्या. चावायचं आम्हाला
थांब इथंच, थांब इथंच, चावणार नाही तो.
काय भरोसा सांगता मावशी.
अहो ते तुमचे गावठाण कुत्री चावतात, आमची मुंबईची शाणी आहेत, शिकवलेली आहेत.
आमच्याकडे गपागप चावतो बघा आम्हाला.
हा मग तुम्ही खायला घालत नाही. हा
काय नाही करत तो.
ओ द्या लवकर द्या द्या,
टायगर हो मला 3 किलो द्या कांदे.
नाहीतर हे कुत्रे असेच कालवा उठून कान बधीर करतील.
टायगर सरकार
ते बडा चांगला आहे.
टायगर.
नो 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 नो. हा या मुक्याला, मुक्याला तो भुकतो फक्त. हा मुक्या दुश्मन आहे त्याचा लय. चल ए काही करू नका त्याला.
बोला ना काय घ्यायचं?
आम्हाला द्या की 3 किलो लवकर.
3 किलो हे द्या, 2 किलो बटाटे द्या.
हो पहिले मला द्या ना, आम्हाला ऑफिसला जायचं.
त्याला द्या
तू जाशील माझ्या पोरामुळे इथं किती पोरा वरडायला लागलीत बघ.
काय
हो टाका का काढले एवढे व्हिडिओ तुमचा टाकते मी युट्यूबला, सगळे बघून कांदे न्यायला येणार. अजून द्यायचं उलट तुम्ही मला फ्री दिलं पाहिजे.
युट्यूबला टाका बारक्या
तिला लय आवडतं टायगर.
नाही मीडियम द्या अशा.
निवडत घ्या जरा बारीक.
ए ओजस बघ.
पुढे युट्यूबला युट्यूबला एवढं टाकायला पाहिजे काय
2 किलो.
मी एकदा आलते मम्मी. बाकी टायगर खाली गेला.
बाबल्या टायगर
बोला बोला.
ए चल मी चालली, बाय बाय. जरा हे घ्या पैसे.
कांदे द्या लवकर.
त्या टायगरनी ना. ए चल मी चालली, चल बाबुडी बाय बाय. चला चला घरी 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 घरी. ते येडे आहेत सगळे ना, दागोलीला भुकतात माझ्या. अरे नाही आपल्याला जेवण नाही, चला चल चल. आता इथं कॅटरस मध्ये घुसला पोरगा बाबा. ए नो नो नो, सगळ्यांच्या घरांमध्ये जाईल, सगळ्यांची घरं पूजत बसतोय इकडं. हो हा, मग लय मार खाणार ऐकलं नाहीस तर.
हा, तर तिकडच्यांचा आवाज बंद झाला, आता इकडच्या या बोंबलत बसतील. चला चल. नो नो नो, तो चन्या तिकडे बसलाय. चल इकडे या. चला चला. आता इथं काय रेती सिमेंट खातोस? हा बघा, आहे का? हा, आता या रेती सिमेंटच्या दुकानामध्ये आलाय. असा आहे हा माझा बाबल्या सगळ्यांच्या घरात. चला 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 चला. राहू दे त्याला, इथंच राहू दे, मी जाते आता वाण्याच्या दुकानात. इथं गेलाच का? चल चल. जेवढी ओळखीची आहेत ना तेवढ्यांच्या घरात बरोबर जातो. वाण्याच्या इथं नाही जायचं, आईस्क्रीम नाही घ्यायचं. वाण्याच्या कालचे 20, आजचे 10, 30. हे बघ आईस्क्रीम
अरे टायगर इकडे इकडे हे पाहिजे का?
गेला.
पाहिजे का नाही पाहिजे तुला?
<laughs> घे घे घे. आतमध्ये गेलाय, वास घेतोय. मांजर बिंजर आहे काय? नाही ना, उंदीर बिंदीरचा वास येत असेल. चला बाबली, हे बघ घेतलं आईस्क्रीमचा आले बघ.
चल टायगर.
चल मी चालली, बाय बाय.
पुढे बी दिसतो का याच्यामध्ये?
हे बघ घेतलं. गुड बॉय. थांबा, 30 रुपये वाणी मी आता करते, परफेक्ट करते ध्यानाने. हा चला चल. आता माझ्या पुढं पळा, माझ्या पुढं चल.
आमचं पण का नाही पैसे.
ए चल इकडे या. बाबली मी चालली, बाय बाय. बाबली जा, राहा राहा राहा, असाच तसा जातो, जाते म्हणून तिकडे. टायगर चल उतर खाली, उतर खाली लवकर. किती त्रास देतो रे. आता त्या म्हातारीच्या इथं घुसू नको, म्हातारी अर्धा जीव सोडून देईल. चल ते बघ बिचारी 4 दिवस आहे, तिला घालवशील. चल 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 चल. आजी घाबरल, आजी घाबरल. चल चला चला, आईस्क्रीम खायचंय ना, चला लवकर. किती कांदे बटाटे आणले ना आपण, बहुत सारे आणले. हे लागलं तोंडाला, त्याच्यात लागलं, बरं लागलंय त्याच्यात, चांगलं चांगलं लागलं. चल घरात चल, चल आईस्क्रीम खाऊ चल. बस. किती फिरला आणि किती कालवा उठवला सगळ्या मैदानात, किती उठवला सांग. बस खाली.
खाली बस बोलते, कळतं तुला? बस खाली, सेट सेट, गुड बॉय, पट्टा काढ. तर मित्रांनो, अशा रीतीने आमची कांदा बटाट्याची खरेदी झालेली आहे. मागच्या वेळेस गेलेलो एक 8-10 दिवसापूर्वी, तेव्हा कांदा बटाटे घेतलेले आपण. तर आता नाही, कांदा आणि लसूण घेतलेला. तर आता कांदा आणि बटाटा आणायला गेलो तर बघितलं, टायगरला बाहेर नेल्याच्या नंतर बाहेरचे जे डॉग्स आहेत ते कसे टायगरच्या अंगावर धावून येतात. पण टायगर नशीब त्यांना स्वतःहून काही करत नाही. तीन तीन चार चार एकदम धावून येतात, पण ह्यांनी एकदा जरी हुलशी दाखवली ना की लगेच पळून जातात. तसंच आहे. म्हणून मला जास्त आता हे आपल्या आपल्या इथं आहे म्हणून ठीक आहे, वाचवायला हे माणसं येतील सुद्धा, ह्याला जर कोणी हे केलं तर, अटॅक केला तर. पण बाहेरच्या जर ठिकाणी असं घेऊन गेलो तर, म्हणून मी जास्त त्याला बाहेर फिरवत नाही या कारणामुळं असं आहे. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.